नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या रविवारी म्हणजे सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. टोटल गाडीमध्ये एक्क्याण्णव शेळींचं माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, एवढी एक्क्याण्णव शेळी कशी जमा केली असेल तर तुम्हाला सांगतो. जवळपास पाच जिल्ह्याचा माल तुम्हाला हा विजूभाऊ वेळे यांच्यापाशी घ्यायला भेटणार आहे. पाच जिल्ह्यातील काठेवाडी शेळ्या, जसं की द्वारका असेल, त्याच्यानंतर जुनागड, गीर, अमरेली, पोरबंदर अशा पाच ठिकाणाची खरेदी विजूभाऊ वेळे यांची आहे. तुम्ही बघू शकतात मित्रांनो, भरपूर तिकडे पाऊस होता ज्या ठिकाणी विजूभाऊ वेळे खरेदीला गेले होते. भरपूर ठिकाणी पाऊस असल्या कारणाने वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन खरेदी विजूभाऊ वेळे यांनी केलेली आहे. संपूर्ण जी खरेदी केलेली आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण नक्की बघा. जवळपास नऊ साडेनऊ मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा या शेळ्या, शेळ्यांची क्वालिटी बघा, माप बघा, उंच पूर्ण माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. टोटल एक्क्याण्णव शेळी आहे, त्याच्यापैकी फक्त दोन ते तीनच शेळी मित्रांनो जनलेली आहे. संपूर्ण शेळी गाभणं तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात टोटल क्वालिटी वगैरे. या बघा काशी वगैरे, तोलावरच्या शेळ्या, महिना पंधरा दिन असं म्हणजे टोटल एक्क्याण्णवमध्ये तुम्हाला असं माप बघायला भेटणार. जास्तीत जास्त तुम्हाला तोलावरच्या शेळ्या बघायला भेटतील. बाकी सगळ्या मग तुम्हाला महिन्याच्या आत जाणाऱ्या देखील तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. टोटल एक्क्याण्णवचं माप असल्या कारणाने सगळ्याच काही एकसारखं येणार नाही. बाकी थोड्याफार पाचही बोटं सारख्या नसतात म्हणून थोड्या काही लेट, काही तोलावर, काही मांडीवर अशा तुम्हाला सगळ्या शेळ्या बघायला भेटणार आहेत. म्हणून लवकरात लवकर हे बघा, अशा जंगलाचा माल आहे, एकदम ओरिजिनल बघू शकता तुम्ही, एकदम ओरिजिनल माल आहे. काटक शक्ती असणारा, डबल हड्डी असणारा, मजबूत ताकदीचा माल म्हणजे काठेवाडी शेळींना म्हटलं जातं. गरिबाची म्हैस म्हटली जाणारी काठेवाडी शेळी आहे. कारण की हिचा जो मुख्य पर्पस आहे काठेवाडी शेळीचा तो म्हणजे दुधासाठी आहे. दुधासाठी खूप एक नंबर काठेवाडी शेळी आहे, तुम्ही बघू शकतात. आणि हे आपल्याकडेच नाही, ज्या लोकांकडनं खरेदी करत असतात आता हे विजू बोनते ते लोक देखील ह्या शेळींचा दुधासाठी वापर करत असतात. तुम्ही बघू शकता शेळ्या कशा चरतात जंगलामध्ये. हे बघा, हिला ना कुठले मोर घास ना कुठले घास, काहीच गरज नाही मित्रांनो, कुठलं गवत ना नेपियर ना काही. हे बघा, हिचं थोड्यावर पोट भरत नाही, हिला भरपूर लागतं खायला. म्हणून जर तुमच्याकडे खायची मोठ्या प्रमाणात सोय असेल तरच काठेवाडी शेळीमध्ये पण उतरायचं, कारण की बंदिस्त करायचं कामचं नाही. बंदिस्ताला खूप लागतं खायला. सुरुवातीला अर्ध बंदिस्त करा, नंतर बंदिस्त करा, अशा पद्धतीने तुम्ही लागलं तर शेळी पालन करू शकतात. आता बघा, ही लोकल चालू आहे. आता तो गाडीवरती मयूर आहे, बघू शकता तुम्ही, मयूर वेडे. त्यांचा देखील आपण मोबाईल नंबर दिलेला असतो. हे बघा, अशी लोकल केली जाते. आता तुम्ही चढताना शेळी पाहिली, तिथून लगेच लोकलमध्ये अशी इथं उतरवली जाते आणि एका जागेवरती मग त्याच्यानंतर आयसरमध्ये भरून या शेळ्या पुन्हा आपल्याकडे येत असतात. हे बघा शेळ्या वगैरे.
तुम्ही बघू शकतात. हे बघा माप वगैरे. तर चांगल्या क्वालिटीच्या शेळ्यात घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. या अशा पद्धतीने लोकल केली जाते, खाली माल उतरवला जातोय, तुम्ही बघू शकतात. त्यांच्याकडच्या पिकअप बघा कशा पिकअप आहेत. जास्त करून या पिकअप जनावरांवरती चालत बघा. तिथं पुढे बांधलेल्या म्हशी असतील, गाई असेल बघा पुढे गाडीमध्ये बघा, ते दिसतं का तुम्हाला ते कड्या, गाडीत कड्या बघा, गाडीत कड्या आहेत बघा त्या म्हशी गाई या मित्रांनो. कारण की जे गुजरात आहे, गुजरातला गाई म्हशी बकऱ्या मेंढ्या खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी त्या तिकडची भरवाड लोक त्यांच्या गाड्या वगैरे आहेत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्या गाड्या आहेत. या बघा शेळ्या, हे बघा महिना गेली शेळी, वजन बघा तुम्ही शेळीचं माप बघा. त्याच्यानंतर ही बघा ही मांडीवरची आठ आठ पाच सात दिवस गेली फक्त जास्तीत जास्ती. त्याच्यानंतर ही बघा ही आपण दोन चार पाच दिवसात जाणारी शेळी. हे बघा ही बघा ही पण. त्याच्यानंतर बघा इकडे बहुतेक कॅमेरावाल्याने कॅमेरा असं झूम करून दिलेला आहे, त्याचं लक्ष नाही वाटतं कॅमेरावरती, कॅमेरा असं झूम झालेला आहे वाटतं. मयूर भाऊ शूटिंगमध्ये आहे, पण जो शूटिंग काढतो त्याला लक्षात नाही वाटतं की जास्त कॅमेरा झूम झालेला आहे असं. हे बघा शेळी व्यवस्थित पूर्ण दिसत नाही आहे, काशीवरती फोकस आहे, पण बघा थोडा कुठं कुठं कॅमेरा फिरवतोय. असो तुम्हाला क्वालिटी वगैरे दाखवतोय, काशी वगैरे बघा. या बघा शेळ्या दिसेल तुम्हाला आता. बघा शेळींची क्वालिटी, चमक, तेलंगणापणा, लाल बल्ल्या म्हणजे कलरमध्ये पण चांगल्यापैकी आहेत. आता हे आपण बघू शकतो तुम्ही इकडच्या, हे आपण कशा आहेत बघा. टोटल एक्क्याण्णव शेळींचं माप आहे मित्रांनो. एक्क्याण्णवपैकी तुम्हाला पटतील त्या शेळ्या तुम्ही बांधू शकतात. ते स्वतंत्र तुम्हाला शेळ्या निवडण्याचं, तुम्हाला जी पटेल ती घ्या, दाम लावा, ज्या दामाचा शेळ्या असतील त्या दाम लावून तुम्ही शेळ्या खरेदी करू शकतात. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणावरती तुम्हाला काठेवाडी शेळ्या भेटण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे चाळीसगाव. त्याच्यात त्याच्यात तुम्हाला विजूभाऊ वेळे यांच्याकडे भेटतील म्हणजे एकदम एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या. या पण बघा, बघा इकडे तुम्ही बघू शकतात. बऱ्याच जणांच्या तुमच्या कमेंट असतात की दुधाच्या पाहिजेत किंवा मग जनलेल्या पाहिजेत, तर त्या मित्रांनो अजूनही नवरात्रानंतर येतील दुधाच्या शेळ्या किंवा बच्चेवाल्या शेळ्या, बच्चे वगैरे तुमच्या कमेंट असतात बच्चे वगैरेसाठी. आता सध्या तुम्हाला फक्त गाबणी बे गाब घ्यायला भेटतील. हे बघा तिकडे खूप पाऊस पडलेला आहे, तुम्हाला तिकडे पाऊस दिसेल साईडला. हे बघा शेळ्या दाखवतोय, पक्क्या गाबणी शेळ्या बघा, मायांवरनं देखील अंदाज लागून जाईल.
जास्त पाऊस असल्या कारणाने मित्रांनो विजूभाऊ वेळे जवळपास पाच जिल्ह्याचा माल घेऊन आलेले आहेत. अमरेली, जुनागड, गीर, पोरबंदर, द्वारका अशा पाच ठिकाणचा माल तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहेत. गाडी ही रविवारी येणार आहे सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी. शिंगडी बघा शेळींची, क्वालिटीच्या शेळ्या आहेत. लवकरात लवकर खरेदी करण्यासाठी मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. हे आपण बघा शेळ्या, हे देखा घागर एकदम. हे पण बघा इकडे घागर पाहू शकता तुम्ही. या बघा इकडे अजून गड्डा एकदम फिटे फिटे हा. एक बघा टेरे फिटे, जास्त कान्या तिरप्या किंवा असे ढिलापणा वगैरे काही नाही काशीमध्ये, कारण की मोजून दुसऱ्या दुसऱ्या त्याच्या मित्रांनो त्या जवानीच्या शेळ्या आहेत. बघा हे टोटल गवार बघा, हे पूर्ण कळप विजूभाऊ वेळे यांनी खरेदी केलेलं कळप आहे. एका जागेवरती लोकल करून इथं जमवता येते. बघा अजून लोकल चालूच आहे त्यांचीवाली, ठिकठिकाणी शेळ्या आणतायत. टोटल एक्क्याण्णव शेळींचं माप आहे. हे बघा शेळ्या वगैरे तुम्ही पूर्ण शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील इथं. पाऊस बघा तिकडे किती झालेला आहे. नदी कोपऱ्याला चढताय शेळ्या. गावखेड्याची नदी असेल छोटीशी. या बघा चिखल कवडा चिखल झाला. पाठी बघा या, या फक्त पाठी बरं. हे बघा परत लोकल, असे लोकल तुम्हाला बोललो ना, लोकल चालू आहे. असे लोकलमध्ये शेळ्या एका जागेवर जमवल्या जात आहेत. पूर्ण पावसामध्ये बघा शेळ्या खरेदी केलेल्या तुम्ही बघू शकतात. हे पण बघा, फक्त क्वालिटी बघा, माप बघा शेळींच्या अंगावरचा पावर बघा तुम्ही, तिथल्या ताकदी कशा शेळींच्या. घ्यायचं असेल लगेच संपर्क साधा. एक्क्याण्णव शेळींचं माप येत आहे. तीन चारच जनलेले आहेत, बाकी सगळ्या गाबणी आहेत. बघा कसं माप आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. नक्की कॉन्टॅक्ट करा.